तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आज माळशिरस मैदानामध्ये नक्की बकासूर आणि तेजा कोणत्या समेत पळाले आणि नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज माळशिरस येथे भव्यदिव्य स्वाभिमानी केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा बकासूर एकत्र पळताना दिसले. तर या सेमी क्रमांक 3मध्ये नक्की काय झालं, तर सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला अटीतटीची लढत पाहायला मिळाली, जी की होती संग्राम रोमन विरुद्ध बकासूर आणि तेजा. आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये संग्राम आणि रोमनने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र झाले. तर विठ्ठल नानाचा तेजा आणि बकासूर हे क्वार्टर फायनलसाठी पात्र झाले. म्हणजेच मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा आणि बकासूरची सेममध्ये हार झाली. पण काही हरकत नाही मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्र लाडका दशमेंद्र केसरी बकासूर तसेच विठ्ठल नानाचा तेजा आपल्याला पुढील मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करताना दिसेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला कोणाकोणाला वाटते विठ्ठल नाना परत एकदा आपल्याला बकासूरच्या गाडीवर बसताना दिसले पाहिजे, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला कधी पळताना दिसेल असं तुम्हाला वाटते, हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.